अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई रोजची सेवा म्हणजे काय आणि नित्यसेवा म्हणजे काय, या दोन्हीमध्ये काय फरक आहे. बघा, काहीही फरक नाही. नित्यसेवा म्हणजेच रोजची सेवा, रोजची सेवा म्हणजेच नित्यसेवा. बघा, आता नित्यसेवा म्हणजे काय, तर रोज रोज करणं, म्हणजे ज्या सेवेला कधीही अंत नाही ती सेवा म्हणजे नित्यसेवा, ती सेवा म्हणजे रोजची सेवा. आता नित्यसेवा म्हणजे आपण काय करतो, तर स्वामी चरित्र सारामृतामधील रोज क्रमशः तीन अध्याय, त्यानंतर अकरा माळी जप, त्यानंतर तारक मंत्र, ही सेवा जी झाली ती आपली नित्यसेवा आणि यालाच रोजची सेवा देखील म्हणतात. आणि ही सेवा जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत ही सेवा चालू आहे, रोज खंड न पडता. आता मासिक धर्म आलं, सुतक आलं, विटाळ आलं तर सेवेमध्ये खंड पडतो, पण आपल्या हातून रोजच्या रोज जी सेवा करावीच लागते किंवा केली पाहिजे प्रत्येक स्वामी भक्ताने, ती म्हणजे ही नित्यसेवा. आता नित्यसेवा करायला फक्त अर्धा तास लागतो. रोजचे रोज क्रमशः तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र. आता तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळ करा तरी चालेल. बघा, अकरा माळी तुम्ही करताय आणि त्या अकरा माळी करत असताना तुमचं लक्ष नाही आहे, तुमचं लक्ष एकीकडे आणि तुम्ही सेवे सेवा करत आहात, तर त्या सेवेला काही अर्थ नाही. फक्त तुम्ही तीन अध्याय वाचा, एक माळ करा आणि एक वेळा तारक मंत्र म्हणला तरी चालेल. उगाच करायचं म्हणून अकरा माळी ते सांगितलंय म्हणून जबरदस्तीने करायचं आणि त्या सेवेमध्ये आपलं लक्षच नसेल तर त्या सेवेलाही काही अर्थ नाही. तुम्ही दिवसातले पंधरा मिनटं काढा, क्रमशः तीन अध्याय वाचा. आता आज तीन अध्याय म्हणजे आज एक दोन तीन, उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ, असे रोजच्या रोज आपले तीन अध्याय हे पठण झालेच पाहिजेत. आणि एका आठवड्यामध्ये सात सात दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर ही आपली जी आहे ती रोजची नित्यसेवा किंवा रोजची सेवा असं म्हटलं तरी चालेल. बघा, काही ताईंच्या अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही रोज सेवा करतो, स्वामी चरित्र सारामृत आम्ही रोज वाचतो, पण आम्हाला अजिबात अनुभव येत नाही किंवा आमच्या घरामध्ये असा काहीच फरक पडत नाही किंवा आम्हाला प्रचिती प्रचिती येत नाही. तर असं का घडतं? बघा, स्वामी चरित्र सारामृत हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. महाराजांचा आत्मा त्यामध्ये वसलेला आहे असं म्हटलं जातं आणि अनेक लोकांचे, असंख्य स्वामी भक्तांचं कल्याण किंवा आयुष्याचं सोनं ह्या एका ग्रंथाने झालेलं आहे. बघा, हा जो ग्रंथ आहे तो एकच ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतो, इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. आणि बऱ्याच बरेच लोक असे पण आहेत की त्यांना रोजची नित्यसेवासुद्धा करायला वेळ नसतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, आपण ज्या अर्थी महाराजांना गुरु मानलेला आहे त्या अर्थी थोडी तरी सेवा रोजच्या रोज आपल्या हातून त्यांची घडलीच पाहिजे. आपल्या गुरूंनी आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे, न मागता इतकं सगळं आपल्याला मिळालेलं आहे. हे कशामुळे? तर त्यांच्याच कृपा आशीर्वादामुळे, त्यांच्याच कृपेमुळे हे सगळे शक्य आहे. आणि बघा, आणि अर्थात आपल्या महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की परमार्थ सॉरी प्रपंच आधी कर आणि मग परमार्थ कर. पण तो प्रपंच करत असताना त्या प्रपंचामध्ये आपण इतकं पण व्यस्त नाही झालं पाहिजे की आपण आपल्या परमार्थालाच विसर विसरलं पाहिजे किंवा आपल्या गुरूंनाच आपण विसरलं, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. दिवसातून चोवीस तासांतून जर तुम्हाला पाच मिनटं दहा मिनटं जर तुम्हाला तुमच्या गुरूंसाठी वेळ मिळत नसेल, तुमच्या देवा देव म्हणजे पूजेसाठी सेवेसाठी वेळ मिळत नसेल, तर तुमच्या आयुष्यालाच काही अर्थ नाही असं म्हटलं तरी चुकीचं नाही. तर बघा, तर हे आहे त्यामागचं महत्त्वाचं कारण की जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत रोज वाचताय म्हणजे तरीसुद्धा तुम्हाला अनुभव येत नसेल तर तुम्ही तुमच्या हातून काहीतरी अशा चुका होत आहेत ज्या चुका अजिबात तुमच्या हातून घडल्या नाही पाहिजेत. बघा, सेवा करत असताना सेवेमध्ये नियमसुद्धा असतात आणि ते नियम पाळून जर आपण सेवा केली तर अर्थात त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला पटकन होतो, शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. बघा, कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये नॉनव्हेज असतं, मांसाहार असतो आणि काही लोक असे पण करतात की ज्या दिवशी मांसाहार आणलेला आहे त्या दिवशी सकाळी पूजा करून घेऊ आणि संध्याकाळी संध्याकाळी मांसाहार करणार आहे तर सकाळी पटकन पूजा करून घेऊ, वाचून घेऊ, आपली सेवा आहे ती करून घेऊ आणि मग संध्याकाळी खाऊ. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, आपण तुमच्या घरात, मी खरंच सांगते, स्वामींना स्मरून सांगते, ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार आणलं ना, सकाळी आणा संध्याकाळी आणा, त्या दिवशी तुम्ही ग्रंथाला हात पण लावायचं नाही, तुम्ही कोणतीही सेवा करायची नाही बिलकुल पण. त्या देवाजवळ असो किंवा ग्रंथाजवळ असो किंवा जपमाळेजवळ असो जायचं नाही किंवा कोणतीही सेवा अजिबात तुमच्या हातून घडली नाही पाहिजे. बघा, हा आहे त्यातला मुख्य नियम. आणि हा नियम जर तुम्ही या नियमाचं खंडन करून जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला अजिबात सेवेचं फळ मिळणार नाही. स्वामींच्या सेवेमध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच असला पाहिजे आणि वर्ज्यच आहे. जर ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी तुम्ही सेवे सेवा अजिबात करायची नाही. हा झाला त्यातला पहिला नियम. आणि त्यानंतर आता रोजची जी नित्यसेवा आहे ती तुमच्या हातून रोजच्या रोज घडली पाहिजे. बघा, काही जण असं करतात की आज केले, आज तीन अध्याय वाचलेत, उद्या खंडव केला म्हणजे उद्या वाचलेच नाहीत, परवा वाचले, मग परत चार दिवसांनी तिसरे बाकीचे अध्याय वाचलेत. हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, तू रोजची नित्यसेवा जी आहे ती रोजच्या रोज आपल्या हातून घडली पाहिजे. तर रोजच्या रोज तीन अध्याय, अकरा माळी, अकरा माळी नसेल तर एक माळ करा चालेल, पण ती सेवा जी आहे ती आपल्या हातून घडलीच पाहिजे. हे त्यातलं महत्त्वाचं कारण आहे. आणि हे नियम जे काही आहे ते आपण पाळून जर ही सेवा करत असो, तुम्ही रोज स्वामीचरित्र सारामृत वाचाल तर नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, तुम्ही कुठेतरी सेवेमध्ये खंड पाडताय, आज वाचलाय उद्या नाही वाचला किंवा मांसाहार घरात आणून तुम्ही सेवा करताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कधीच तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही, ते तुम्हाला प्रचिती अजिबात येणार नाही. पण आणि हां त्या आणि त्यामागचं एक महत्त्वाचं सांगायचा उद्देश की ज्यावेळी तुम्ही सेवा करताय ना, तुमचं सगळं लक्ष तुमच्या सेवेमध्ये असलं पाहिजे. तुम्ही सेवा करताय आणि तुमचं लक्ष एकीकडे, म्हणजे माझा मुलगा काय करतोय, माझी मुलगी काय करते, मिस्टर आले की नाही, मग माझं धुणं धुवायचं आहे, भांडी घासायचे, तुमचं जे काही मन आहे एकाग्र सगळं त्या सेवेमध्ये असलं पाहिजे. सेवा करत असताना तुमचा विश्वास असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, भक्ती असली पाहिजे आणि मगच तुम्ही ती सेवा केली पाहिजे. मी माझी सेवा, माझे स्वामी एवढीच तुमचं त्या सेवा करताना लक्ष असलं पाहिजे, बाकी कुठेही तुमचं मन भटकलं नाही पाहिजे. हा त्या हे हे त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आणि तुम्ही सेवा करताय, तुमचं मनच लागत नाही तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. बघा, अकरा माळी करताय तुम्ही आणि तुमचं लक्ष तिसरीकडे, फक्त तुम्ही जपमाळ हातात घेतले, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, तुमचं तोंड पुट म्हणजे तो तुमचं तोंड चालू आहे, तुम्ही बडबडताय, पण तुमचं जे लक्ष आहे ना ते दुसरीकडे कुठंतरी, म्हणजे मिस्टर आले की नाही, मग माझा मुलगा जेवला आहे की नाही, हे जर तुमच्या मनात विचार चालू असतील आणि तुमचं नामस्मरणामध्ये लक्ष नसेल तर त्या सेवेलाही काही अर्थ नाही. तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय हे लक्षात घ्या. म्हणून आपण ज्यावेळी सेवा करत असतो, मग नित्य सेवा असेल, कोणतीही सेवा असेल, त्यामध्ये आपलं मन एकाग्रच असलं पाहिजे. आणि एकाग्र चित्तेने विश्वास ठेवून श्रद्धेने जर आपण एखादी सेवा करू, नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याची पोचपावती देखील महाराज आपल्याला देतात की बाई तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. कुठले ना कुठले संकेत आपल्याला महाराज देत असतात आणि ते संकेत ओळखण्याची कुवतसुद्धा आपल्यात असली पाहिजे. तर हे सुद्धा त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.